नमस्कार. पंकज आणि आजी या दोघांमध्ये बोलणं सुरू असतं. आजी म्हणत असते, पंकज बघ काय तो विचार कर, काय म्हटलंय मी तुला, नथ तुझ्याकडे सापडली आहे ना, मग तू तुझा गुन्हा कबूल कर आणि लवकरात लवकर नथ निरूपाला परत दे. काय ना, निरूपा उगाचच मीरा आणि त्या सत्यावर संशय घेत आहे आणि ते तिचं नेहमीचं आहे. कधीही काही झालं तरी फक्त आणि फक्त सत्या आणि मीरालाच दोषी ठरवायचं. त्यावर पंकज म्हणत असतो, आजी आजी तुझ्यासमोर हात जोडतो मी, मला माहिती आहे नथ माझ्याकडे सापडली आहे, पण तू हे कोणाला सांगू नकोस. त्यावर पंकजला आजी म्हणत असते, ठीक आहे, एक वेळ तू रिक्वेस्ट करतोस म्हणून मी नाही सांगणार, पण लक्षात ठेव, तुझ्यातली ही चोरी करायची वृत्ती सोडून दे, चांगली नाही ते. त्यावर पंकज म्हणत असतो, आजी अगदी शंभर टक्के यापुढे तुला मी कोणतीच वस्तू चोरताना अजिबात दिसणार नाही. त्यावर लगेचच आता पंकज तिथून ती रिंग घेऊन निरूपाकडे जात असतो. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, आजी एक काम करूया का, बघ विचार कर, मला असं म्हणायचं आहे, ही रिंग मी चोरली आहे, पण या रिंगला जर आपण बाजारात विकली तर बरेच पैसे येतील, अर्धे तू ठेव अर्धे मी ठेवतो. त्यावर आता आजीने थेट बाजूला असलेली काठी हातात घेतलेली असते आणि पंकजला बदडायला सुरुवात केलेली असते. पंकजला आजी म्हणत असते, तुला काय मी चोरीचे पैसे घेणारी बाई दिसते का? त्यावर आता आजीचं रौद्ररूप पाहून पंकज घाबरतो आणि म्हणत असतो, आजी आजी चुकलो चुकलो माफ कर, अगं मी तर गंमत करत होतो. त्यावर आजी म्हणत असते, मगातपासून मी गंमत करत नाहीये आणि तुला गंमत करायची चुटकी भरली आहे का? त्यावर लगेचच आता पंकज आजीला हात जोडतो आणि म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता मम्माला रिंग नेऊन देतो मी. आणि तेवढ्यात आजी म्हणत असते, बघ दे, जर यात काही गडबड केलीस ना तर मात्र तुझं मी काही एक ऐकणार नाही आणि सगळ्यांनाच सांगेन की या घरातील चोरटा तूच आहेस. तेवढ्यात मीराने घरात एंट्री केलेली असते आणि मीराला हे सगळं काही ऐकायला आलेलं असतं. मीरा स्वतःशी बोलत असते, अच्छा म्हणजे सासूबाईची हरवली नथ या पंकजने चोरलेली आहे आणि सासूबाई उगाचच माझ्या नवऱ्यावर संशय घेत आहेत. आता पंकजला थेट मीराने पाहिलेलं असतं आणि लगेचच आता मीरा म्हणत असते, वा वा पंकज वा, म्हणजे या घरातील चोर तूच आहेस तर. त्यावर पंकज आता मीराचा आवाज ऐकून घाबरतो. पंकज स्वतःशी बोलत असतो, बाप रे, या मीराने ऐकलेलं दिसतंय, आता तर माझं काही खरं नाही. आणि तेवढ्यात पंकज मीराला म्हणत असतो, Meera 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 I am so sorry, पण लक्षात ठेव हे सगळं कोणाला कळता कामा नये, हे चुकून झालंय माझ्याकडून. त्यावर मीरा म्हणत असते, अरे चोरट्या, एकतर रिंग चोरलीस तू, तीही स्वतःच्या आईची, आणि आता चुकून झालंय म्हणतोस. आता समज आजीने तुझी चोरी पकडली नसती तर तू नक्कीच ही रिंग बाजारात विकली असतीस आणि त्यानंतर आलेल्या पैशातून मजा मारली असतीस. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, नाही ग, माझा असा काही हेतू नव्हता. त्यावर आता मीरा म्हणत असते, तुझा हेतू काही असेल पण एक मात्र सांगते, तुझ्या आईला घाणेरडी सवय आहे माझ्या नवऱ्यावर आणि माझ्यावर संशय घ्यायची. त्यामुळे आत्ताच्या आत्ता चल, मला निरूपा म्हणजेच तुझ्या आईसमोर सगळं काही क्लिअर करायचं आहे. त्यावर आता थेट आजी म्हणत असते, अगं मीरा, मीरा जाऊ दे ना, तो माफी मागतोय ना. त्यावर आता मीरा म्हणत असते, आजी मी तुमची गोष्ट समजू शकते, पण हा नालायक हा नालायक प्रत्येक वेळेला असंच काही ना काही करतो आणि त्याची सजा माझ्या नवऱ्याला भोगावी लागते. त्यावर लगेचच आता पंकजला काय करावं सुचत नसतं आणि लगेचच आता पंकजने ती रिंग मीराच्या हातात देत म्हटलेलं असतं, भले एक काम कर, कोणाला काहीच कळता कामा नये, ही रिंग तुझ्याकडे ठेव, तू वीक बीक काय कर. त्यावर लगेचच आता मीराने सणसणीत पंकजचा कानाखाली थोबाड फोडलेलं असतं. पंकज चांगला चाट पडतो आणि अशातच आता मीरा म्हणत असते, चोरीचा माल तू माझ्या हातात देतोस, थांब आत्ताच बाईसाहेबांसमोर मोकळं करते मी. आणि लगेचच मीराने आता बाईसाहेबांना म्हणजेच निरूपाला आवाज देत तिथे एकच गोंगाट केलेला असतो. निरूपा थेट हॉलमध्ये येते आणि चिडचिडपणा करत असते. काय गं हे मीरा, डोकं फिरलंय का तुझं? सकाळ सकाळ घरात शिरून बोंबाबोंब का करतेस तू? त्यावर आता निरूपाला पाहून मीरा म्हणत असते, बाईसाहेब मी बोंबाबोंब करते का? पण तुमच्याच मुलाचं एक घाणेरडं सत्य तुमच्यासमोर उघड करणार आहे मी. तुम्ही तुमची नथ हरवल्याची तक्रार माझ्या नवऱ्याच्या विरोधात करणार होतात ना? त्यावर निरूपा म्हणत असते, हो, कारण तुझा नवरा चोर आहे, त्यालाच घाणेरडी सवय आहे. जर त्याने नथ चोरली नसती ना तर तो असा पळाला नसता. आता मस्तपैकी नथ विकणार, आलेल्या पैशातून तो दारू पिणार, पैसे संपले का घरी येणार. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब बस करा, खूप घाणेरडं बोलताय तुम्ही, माझ्या नवऱ्यावर असा संशय घ्यायचा नाही. त्यावर निरूपा चिडते आणि जोरात बोलते, ए डबल पनवती, आता तू मला शिकवणार मी कोणावर संशय घ्यायचा आणि कोणावर नाही ते? जा जा, आधी त्या तुझ्या बेवड्या नवऱ्याला घरी घेऊन ये, ज्याने माझी नथ चोरली आहे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब मी तुम्हाला शेवटचं सांगते, माझ्या नवऱ्याला अवघं तवघं काही बोलायचं नाही. तुम्हाला चोर कोण माहिती आहे का? तुमचाच नालायक मुलगा, ज्याला तुम्ही बबड्या बबड्या करता. त्यावर आता निरूपा म्हणत असते, अय उगाचच माझ्या बबड्यावर खोटे आरोप करू नको, माझा बबड्या असं कधीच करणार नाही, कारण मी त्याला चांगलं ओळखते. त्यावर लगेचच आता आजी पुढे येते आणि ती म्हणत असते, निरूपा निरूपा तुला नाही माहिती, तुझ्याच नालायक या पंकजने रिंग चोरली आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, सासूबाई तुम्हीही आता या नालायक नालायक मीराबरोबर सामील होऊन माझ्या बबड्यावर आरोप करताय का?
का तुम्हाला अजूनही तो चोरटा चोरटा दिसत नाहीये? त्यावर निरूपाला थेट आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब ही बघा नथ, आणि ही नथ तुमच्या पंकजकडे सापडली आहे. त्यावर मात्र निरूपा एकदम चाट पडते. तिला नेमकं काय बोलावं सुचत नसतं आणि ती पंकजकडे आता वेगळ्याच नजरेने पाहत असते. पंकज खूपच घाबरलेला दिसत असतो आणि अशातच आता निरूपाला कळून चुकलेलं असतं की बरोबर बोलते ही मीरा. पंकज ज्या पद्धतीने घाबरलेला दिसतोय त्यात हे सिद्ध होते की ही रिंग पंकजनेच चोरली असावी. आणि अशातच आता पंकज निरूपासमोर हात जोडतो आणि म्हणत असतो, मम्मा मम्मा मला माफ कर, हे सगळं चुकून झालंय. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, नालायका, चुकून झालंय असं बोलून सुद्धा काय होणार नाही आता. लाज काढलीस तू माझी चार चौघात. आता मी या पनवतीला काय उत्तर देऊ, डबल पनवतीला काय उत्तर देऊ? त्याने तर माझी आता चांगलीच खाल उधळण्याचा प्लॅन केला असेल. त्यावर लगेचच आता पंकज मीरासमोर हात जोडतो आणि म्हणत असतो, मीरा प्लीज हे कोणाला बाहेर कळू देऊ नको, मी यापुढे असलं काहीच करणार नाही. त्यावर मीरा म्हणत असते, कोणाला काही कळू देऊ नको. तुझी आई जेव्हा घरात सगळ्यांसमोर बोंबलत होती की ही नथ सत्याने चोरली आहे म्हणजे माझ्या नवऱ्याने, त्यावेळेला तुझं थोबाड का बंद होतं? सांगायला नको होतं की सत्य असं काही करू शकत नाही? पण तू त्यांच्या बाजूने बोलला नाहीस ना, म्हणून तुला सहजासहजी माफ करणार नाही मी. तुला पोलिसात दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही, कारण तुझ्या आईला घाणेरडी सवय आहे दुसऱ्यांचे काचकुटे काढायची. त्यावर लगेचच आता निरूपा या मीराला म्हणत असते, ए जाऊ दे ना ग, त्याने पहिल्यांदा असं काही केलंय ना, असेल त्याला पैशाची गरज, आणि नक्कीच मला तो नंतर सांगणार असेल की मम्मा मी तुझी रिंग नेली होती म्हणून. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, निरूपा अशा पद्धतीने बोलशील ना तर स्वतः कच खाशील, लक्षात ठेव, असं काही बोलायचं नाही.